वाड्यात चल ना वाड्यात. ए वाडे के अंदर चल ना, वाडे के अंदर.
डोळा मारतोस?
आणि तुला काय भेटतो मी तेव्हा मी?
अरे मी तुझी आई आहे.
आई.
बजाव रे बजाव.
धर बाळा चोकोबार धर यो.
मला नको दादा.
चांगला असतं करमायचं रे.
ते
हा, चल फुट.
5, 6.
तुझ्या आईला सारखं हळून हळून एक साईड कमी केलीस माझी.
6 झाले आपण.
फाजीलपणा सोडून द्या.
बरोबर.
बाईच्या पर्सनॅलिटीवरनं वाटतंय मंगळाताई त्याच आहेत. तेव्हा बाईला बोलव. मंगळाताई बनसोडे.
अहो मी आहे.
अरे वा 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 वा, माफ करा माफ करा, आम्ही तुमची मागे धरण्याची चेष्टा केली. हे नालायका हो, हे बेशर्म हो, नशीब आपलं.
ओ ओ काय
ह्याच त्या मंगलाताई. पाया पडा पाया पडा.
ओ ओ ओ ओ ए संजय, ए आराम करा. तुला काय अक्कल आहे का? समोर कोण उभं राहिलं दिसतंय का? पाया पडायला का तिकडून कुठं बघतोय? आराम करा, इथं पाया पडला. पाया पड म्हणतोय ना. ए आराम करा. पाय, अरे पाया पड, पाय किरल्या पाया पड, किरल्या पाया पड.
नमस्कार. बोले तो नमस्कार.
तुझ्या आईला तुझ्या बोले तो नमस्कार. स्टाईल मध्ये पाया पडतो नालायका. कोणत्या व्यक्तीच्या पाया पडतोय तुला कळतं काय नालायका? ए त्याला मागं घ्या, ए त्याला पुलाच्या पलीकडे घ्या, ए त्याला नदीत घ्या.
ओय बाई ना तू ते तू पाया पड, पाया पड, तू पाया पड बाईच्या.
हा काय कुठं मगाशी पडलोय ना.
अण्णा पाया पाय पाय पाया पाया पड. हरामखोर मूर्ख कान पड.
तुझ्या आईला कसं नाही, तसं नाही, असं असं. सरकलं का? आहे हाय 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 नव त्याच्या जॉईंटवर हाना सोडून माझ्या शंटर बोलतो लात घालतोय. बरं भाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
मुली.
पोरी. काय नाही, काय नाही.
माझ्या आवडते रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. आज 2 वर्षानंतर तुम्हा सर्वांचं पाय.
काय करता रे?
मग
आता पोरी आल्या आल्या किती भारी गाणं वाजल्या.
कोणतं?
काय म्हणलं पोरी?
काय?
तुम्ही ऐकलं नाही?
नाही.
I you ready? रेडीचा अर्थ काय?
काय?
तयारीत उभा राहावा. रेडी म्हणजे काय?
काय?
तयारीत उभा राहावा.
हाय हाय हाय.
आणि नंतर पोरी काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
त्यांना अक्कल आहे का असं बोलायला?
काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
काय?
नका बंदी. मग कुठं आई घालायची?
आराम करा, ते गाण्याचे बोल होते.
असं आहे काय?
हा.
अगं, I, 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 I. 1 2 3 4 5 6 7 8. बापरे, बराच बाजार गोळा केलाय बाईला. कोणतर भारी आयटम आलाय वाटतो. मी बाई सगळं बोलतो. बोल मी.
तू बोल.
Yes. 1 2 3 start. चिमला. अरे खालचा गाडी चिमला आहे, त्याची चपाती झाली आहे. ए, अरे चपाती झाली आहे. ए, उठ, ए, उठ, हो तिकडे. I, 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 I. ह्या लड्डू मुत्याने कानावली पाडली सगळी.
अरे लड्डू मुत्यानं माझ्या कानाला दोन.
हराम खोरा, एक बी पोरगी चांगली आहे ना राव.
काय आलं?
आम्हाला वाटलं चांगली आली असेल आणि तो आला तो लड्डू मुत्या.
चांगले
ए, आता वळून बघ.
हो. खरं काय?
चांगली आहे.
नक्की काय? अरे बापरे, पुढे खाली बघू.
लय भारी.
अजिबात वळवळ करू नका. बोलो.
या.
एका बाईना 5-6 जणांना पाडलं.
राग आला का?
चीक धबाकी ढमढम.
ते राहू दे, तुला राग नाही आला का?
लय राग आला मला.
काय करतो मग?
आता बघ बाईला कशी भुरळ पाडतो.
काय?
ह्याच्या मायला ह्याच्या.
भगभुगे भगिनी भागोदरी मासे योनी ओम फट स्वाहा.
अहो माझा पिट्टा पडला राव. आहे अजून पुढं भरपूर आहे, पुढं भरपूर आहे. त्याच्या मायला ह्याच्या चांगला मूड ना मूड आलेला सगळं घालवतोय राव हे. हा चांगला मी मूड मध्ये आलो होतो आणि मध्ये आलंय
मूळ मध्येच आहे.
नाही कुमारे, आता चांगली पोरगी.
चिक टपाकी टमटम. हा खरं काय?
हा.
नक्की? हा बोल मी.
हा, तुला शोभनास बघ बोल.
हा
यो यो
ह्या दोघाचा दोष नाही भाई.
यो.
हे दोघं ह्यांच्या आईला जन्मतानाच असे जन्मले. हे काय असे यो यो Okay okay.
ओके.
आणि त्यातलं काय भाई, हे 4-5 जण जन्मताना दिवस चांगले नव्हते, लई बेकार दिवस होते.
नव्हते, बेकार होते.
ह्या आमुषाला झालाय बघा.
अहो, बेकार होते.
अहो तो बी नाचायला लागला, डोक्यावर लव काढले बघा त्याने. हा मा
अहो तिकडे नदीला नेऊन सोडलं पाहिजे.
आखी नदी चावून खाली येऊ असाच करतो. यो आमुषाला झालाय, यो पौर्णिमेला झालाय, यो गटर आमुषाला झालाय, आणि हे दोघं गिरणात गावल्यात, गिरणात.
म्हणजे हा आमुशाला झाला, तो पौर्णिमेला झाला, ते गटार आमुशाला झाला आणि ते दोघं ग्रहणात सापडले.
हा हा हा.
आणि
पांडुरंग पांडुरंग थोडा जवळ पाहिजे होता, म्हणजे टकल्यावर फटका बसला असता.
अरे कुठून उडून पडायचा बदला तिची चाळू लाल झाली.
हा?
हो, काय हो, मग अशी आल्यापासून तुमचे नाटके बघते. कोण आहेत कोण तुम्ही?
मी कोण?
कोण आहे?
इंटरनॅशनल हूं मैं, इंटरनॅशनल. दम है तो रोक ले शेखावत. अरे बोला की माझ्या बरोबर आहे फुदरीच्या हो.
काय काय?
हो? दम है तो रोक ले शेखावत. अरे ऐकलं नाही काय?
हा, कळलं कळलं.
दम है तो रोक ले, दम है तो रोक ले शेखावत, मैं तेरी पप्पी लूंगा इसी वक्त.
तेवढ्यासाठी आम्हाला म्हणायला लावलेस होय. अरे इकडे झाड तोंडाच्या.
ए तुझ्या मायला हे जमी हो, हे जायला हे जाय हे खर खटा.
हा, डोळा डोळा काढसू, गोट्या खेळसू.
गपे गप तुला मायना फू दे तुला. हाय हाय जुळतय जुळतय. बोलू का? नमस्कार. ओ बा इकडे या. हिला काय आवाज आहे का नाही?
हो हाय ना. हो
अहो काय आहे ना इकडे माझी बोकडं उठायला लागले ना.
का बरं?
का बरं?
मग
अहो एक एक नवीनच बोकड उठायला लागले ह्या वर्षी.
असं?
नाही तर काय हिला बोलायला सांगा ना. हा नमस्कार.
हॅलो नको रे, थांब.
काय करू, कोण नाही घावलं म्हणून तुला मध्ये घातलं.
अरे आम्हीच गावलो तुला.
हो भाई, हिला बोलाय सांगा ना.
बोलते ती.
नमस्कार. हातवरी कळली नाही हो. सांगा सांगा सांगा. हा. हो हो.
थांब थांब, तिच्या आला माणूस तुला बोकड्या तयार झालाय, त्याला कापून आण. मी बासमती तांदूळ आणि भगुन घेऊन आलो.
मी याला नदीला आणतो पाहिला.
मी कांदा लिंबू आणतो.
काय बिर्याणी करायची तयारी ह्याच्या आईला. अरे एवढी पोरगी ऑफर करते म्हणणं कोणचा बोकड शांत बसेल का? हो, बोलाय सांगा ना. हा.
अहो, बोलते होती.
नमस्कार.